नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
सावकार मादनाईकांचा मुंबईत भाजपमध्ये प्रवेश, मुख्यमंत्र्यांकडून स्वागत. माधवराव घाटगे ठरले किंगमेकर. भाजपचे नूतन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांचा भाजप प्रवेश झाला. मुंबईतील भाजपच्या प्रदेश कार्यालयात बुधवार दिनांक दोन रोजी झालेल्या कार्यक्रमात श्री मादनाईक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात श्री मादनाईक यांचं स्वागत केलं. नूतन प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मादनाईक यांचा पहिलाच भाजप प्रवेश झाला. खासदार धनंजय महाडिक, गुरुदत्त शुगर्सचे अध्यक्ष व कार्यकारी संचालक माधवराव घाटगे, आमदार राहुल आवाडे, आमदार अमल महाडिक, माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी जिल्हाध्यक्ष ग्रामीण राजवर्धन नाईक निंबाळकर, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, भाजपचे शिरोळ तालुकाध्यक्ष महेश देवताळे, माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे, भाजप किसान मोर्चाचे राज्य सचिव भगवान काटे, जयसिंगपूरचे माजी उपनगराध्यक्ष शैलेश अडके, विजय मानगावे, मिलिंद साखरपे, सतीश हेगांना यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. श्री मादनाईक यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत, भाजप त्यांना भविष्यात पाठबळ देण्याची भूमिका घेईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. प्रवेशानंतर सत्काराला उत्तर देताना श्री मादनाईक म्हणाले, गेली पंचवीस वर्ष चळवळीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. भाजप प्रवेश करत असताना सत्तेच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतात हे दाखवून देणार आहे. गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांच्यामुळेच आपण भाजपमध्ये प्रवेश केला आहे. येणाऱ्या काळात भाजपची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. मादनाईक यांनी दोन वेळा शिरोळ विधानसभा लढवली आहे. शिवाय जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद बांधकाम सभापतीपदी काम करताना सामाजिक कार्याचा मिळालेल्या अनुभवाच्या जोरावर भाजपच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवून शेतकऱ्यांना सत्तेच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी ते प्रयत्न करतील अशी अपेक्षा श्री घाटगे यांनी व्यक्त केली. माधवराव घाटगे यांची चाणक्य नीती. गुरुदत्त शुगरचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक माधवराव घाटगे यांनी सावकार मादनाईक यांच्या भाजप प्रवेशासाठी महत्त्वपूर्ण पुढाकार घेत कोल्हापूरपासून मुंबईपर्यंत सकारात्मक चर्चा सुरू ठेवली आहे. मादनाईक यांच्या रूपाने भाजपला शेतकरी चळवळीच्या मुशीतून तयार झालेलं नेतृत्व मिळालंय. त्यामुळे तालुक्यातील भाजपची ताकदही वाढणार आहे. या साऱ्या घडामोडीत गुरुदत्त शुगरचे माधवराव घाटगे यांची चाणक्य नीती भाजपच्या पथ्यावर पडली आहे.
आहे सर्वसामान्यांची प्रश्न आहे, हे प्रश्न घेऊन आम्ही सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी आपले माधवराव दादा असतील, आम्ही जिल्ह्यातील मुन्ना साहेब असतील, आप्पा महाडिक साहेब असतील, मला मोलाचा वाटा आहे. मुन्ना आप्पा मालकांनी मला भाजपमध्ये येण्याचं आवाहन केलं आणि जिल्ह्यामध्ये हा सदस्य महायुतीचे निवडून आणण्यामध्ये माझा मोलाचा वाटा आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही भावांनो. आम्ही ज्यावेळी पाठिंबा दिला, माझ्याबरोबर असंख्य कार्यकर्ते येणार आहेत. आम्ही जे आदेश दादांनी देतील, भाजपचं आपल्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त जिल्ह्यामध्ये भाजप वाढवण्यात, भारतीय जनता पार्टीचा पक्ष वाढवण्यासाठी असेल, काही काम आमच्यावर जबाबदारी देतील ते सोडवण्याचं आम्ही आणि काम करण्याचं मी एवढंच सांगतो. माझा उद्देश आहे, जे बाहेर राहून भांडत होतो दादा, चळवळीच्या माध्यमातून जे विषय सर्व सामान्यांचं, शेतकऱ्यांचं, भाजीपाल्याला दर असेल, ह्या सर्व विषयावर तुमच्या बरोबर बसून चर्चा करून मार्गी लावण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया, एवढंच त्या निमित्तानं सांगतो. भांडून किती काम मिळू शकते आणि त्या बसून किती काम करू शकतो हे दाखवून द्यायचं आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि दोन मिनिटाचं म्हणून संपवतो. माझ्यावर आलेले सर्वच कार्यकर्ते त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. मुन्ना साहेब असतील इथं प्रवेशासाठी सगळ्यांनी आले त्याबद्दल माधवराव घाटगे साहेब, सर्व आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष निंबाळकर सरकार असतील, भोजे असतील, चोपडे साहेब असतील, या सगळ्यांनी तिथं उपस्थिती दाखवली त्याबद्दल मी धन्यवाद देतो. सदाभाऊ देखील येणार होते, ते काही कारणामुळे आले नाही. या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि दोन मिनिटाचं मनोगत संपवतो. जय हिंद, जय भाजप.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.